ठाणे, नवी मुंबईत रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेच्या कल्याण ते कसारा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. या रेल्वे मार्गावर डोंगरातून माती आणि दगड पडल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. माती आणि दगड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र मुसळधार पावसामुळे कामात वारंवार अडथळा येत आहे. वाहतूक ठप्प झाल्यामुळे लोकल रेल्वे गाड्यांसह लांब पल्ल्याच्या गाड्याही विविध स्थानकांवर थांबून आहेत. पंचवटी एक्सप्रेससह मुंबईच्या दिशेनं येणाऱ्या अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. दिवा ते ठाणे दरम्यानचा आजचा नियोजित मेगा ब्लॉक रद्द करण्यात आला आहे. शहापूरमध्येही जोरदार पाऊस पडत असून अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे, तर अनेक वाहनं पाण्यात अडकली आहेत. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची तुकडी शहापूरमध्ये दाखल झाली असून अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. भारंगी नदीला पूर आल्यानं शहापूर तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली होती. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पुराचं पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली. सध्या तिथे पन्नास कुटुंब विस्थापित झाली असून त्यांना सर्व प्रकारची मदत आणि सहाय्य दिलं जात आहे, असं त्यांनी सांगितलं. टिटवाळ्याजवळच्या खडवली नदीला पूर आला असून काही गावांचा संपर्क तुटला आहे. ठाणे, कुर्ला, घाटकोपर, पालघर आणि अंधेरी इथं राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. हार्बर रेल्वे मार्गावरील वाशी रेल्वे स्थानकाजवळ मुंबई दिशेकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गावर झाड कोसळलं आहे, तर काही ठिकाणी रेल्वे ट्रॅकही पाण्याखाली गेले आहेत. पनवेलमध्येही मुसळधार पाऊस पडत असून रस्ते पाण्याखाली गेले आहेत. मुंबईतही पावसाची रिपरिप सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणातून बाराशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यातील छत्तीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत. नागपुरात आज सकाळपासून पाऊस पडत आहे. या पावसामुळे शेतीकामांना वेग आला असून शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाट प्रदेश आणि मराठवाड्यात विजा आणि वेगवान वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे.